चला आता पाहूया आमच्या घरी ज्या महालक्ष्मी आहेत गौरी गणपती. आता गौरी गणपतीमध्ये काय काय सजावट केलेली आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघू शकता असे छोटे छोटे मोर आपल्याला पाहायला मिळतात आणि वैकुंठ नगरी जी आहे पंढरपूरमधली त्याचा पण आपण देखावा केला आहे. आणि समोर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि वीणा, ताल, मृदुंग आणि पाहू शकता असंच आणि काय काय केलेलं आहे. आणि इथं पण आपण पाहू शकता एक महिला जी आहे ती फळं विकताना आपल्याला इथं पाहायला मिळते आणि एक सुतार काम करणारा जो व्यक्ती आहे आपल्याला इथं पाहायला मिळतं आणि शेजारीच बैल पण पाहायला मिळतात. असंच आणि काय काय सजावट आहे ते आपण समोर पाहताय मित्रांनो. आणि पाहू शकता अतिशय छान असं समोर आपण हे पाहताय शिलाई मशीनवर जी देवी बसलेली आहे ती आपण पाहताय. शिलाईच्या मशीन माध्यमातून जे घरी काम करतात स्त्रिया हे आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि घरामध्ये स्त्रियांना काय काय कामं असतात आपण या महालक्ष्मीच्या माध्यमातून तुम्हाला आपण दाखवत आहोत. घरातील गहू निसणे काम चालू आहे आणि पाहू शकता एक स्त्री भक्ती किती असती देवावर ही आपण या समोर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकता महालक्ष्मी ज्या आहेत आपल्या घरातील डेकोरेशनमध्ये आपण काय काय केलं ते या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहोत.